Hello guys, welcome back to my channel. तर आजी बनवत आहे आमच्या सगळ्यांची आवडती अशी हुलपल्ली. तर कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये घातलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये घालूया आपण जिरं. तर जिरं घालून गॅस बारीक केलेला आहे. आजी घालत आहे भरपूर असा कांदा. तर ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. परत गॅस थोडा मोठा केला. कांदा छान परतून घेतला की त्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेलं लसण. ठेचून घेतलेला नाही आहे, बारीक कट करून घेतला आहे. त्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता आणि 3 तास भिजत ठेवली होती मी हरभऱ्याची डाळ, ती घालायची आहे. आणि घालायचा आहे चिंचेचा कोळ. आणि थोडा तिने कच्चा कांदा काढून ठेवला होता, तो पण वरतून घालायचा आहे. त्यामध्ये घालायचा आहे हळद, तिखट. तिखट तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त खात असाल तर जास्त घाला, कमी खात असाल तर कमी घाला. आणि चवीनुसार मीठ. आजीला वाटलं की चिंचमध्ये अजून थोडा कोळ राहिला आहे म्हणून ते परत कोळून घालत आहे पाणी. आणि आता बाइंडिंगसाठी घालायचं आहे आपल्याला बेसन कालवून पाण्यामध्ये थोडंसं. मी इथं 2.5 चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार घालायचं आहे गूळ. माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला. आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि आपली हुलपल्ली तयार आहे.